नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Farming Life या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. आणि सकाळचे वाजलेले आहे साडेसहा. आपण या व्हिडिओमध्ये आजचे बाजारभाव बघणार आहोत. का हो, मागितल्या का नाही आज?
नाही ना, आज अं, जरा माल जास्त आहे ना.
माल जास्त आहे का आज? अं, काय भाव मागितल्या?
मागितले होते साडेतीनशे चारशे.
साडेतीनशे ते चारशे पर्यंत का?
हे मागितले होते साडेचारशे आणि हे मागितले होते साडेतीनशे रुपये.
हो का? मीडियम माल आहे का?
हा, मीडियम माल आहे थोडा.
कोणती व्हरायटी आहे?
हे एकवीस चौऱ्याहत्तर आहे.
आणि
ती दोनशे पंचवीस आहे.
बरं, कुठला माल आहे हा?
हा, कोल्ह्याचा माल आहे.
प्लॉट जुने झाले असतील आता.
नाही, हा नवा प्लॉट आहे ना. हा तिसराच अं, तिसराच कुडा आहे.
दोनशे पंचवीसचा का? आणि हा
हा जुना झाला, हा बारावा कुडा आहे.
बारावा. आणि अ, तुमची काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे?
काही नाही, हा काय पाचशे रुपये तर गेला पाहिजे ना माल.
पाचशे पर्यंत का?
मोठा माल आहे, तिसऱ्याच कुड्याचा माल आहे, म्हणजे पाचशे रुपये ते गेला पाहिजे.
हा, लेवल काय आहे मार्केटची सरासरी?
मार्केट गेला साडेपाचशे सहाशे पर्यंत.
हायस्ट सहाशे का?
हायेस्ट सहाशे.
काय भाव दिला हो?
पाचशे रुपये.
पाचशे. कोणती व्हरायटी?
एकवीस चौऱ्याहत्तर.
कुठला माल आहे हा?
पाचशे
आज काय लेवल होती मार्केटमध्ये सरासरी?
सरासरी होती ना पाचशे पाचशे तीस साडेपाचशे.
साडेपाचशे पर्यंत. आणि हायस्ट?
हायेस्ट साडेपाचशे.
बर, कितवा तोडा आहे हा?
तिसरा चौथा चौथा.
तिसरा. अं, काय भाव घेतला हो माल?
साडेचारशे.
तुम्ही घेतलाय का?
हो.
अं, व्यापाऱ्याचे नाव काय आहे?
संजू उमरे.
संजू उमरे. अं, रोहित भाई का?
हा.
साडेचारशे. कोणती व्हरायटी आहे?
योग्य पस्तीस.
योगी पस्तीस. बघू शकता मित्रांनो, योगी पस्तीसचा माल आहे साडेचारशेनी.